ऋतुचक्र. लेखिका दुर्गा भागवत. वाचक स्वर डॉक्टर aditikalmekh. प्रकरण ज्येष्ठातले पहिले मेघमंडळ. ग्रीष्म ऋतू लागतो न लागतो आहे. पुष्पभार नुकताच कुठे सुकू लागला आहे. झाडावरची पालवी जुनवट झाली आहे. आभाळ आलेला आहे. पांढरे भुरके ढग आकाशभर पसरले आहेत. उकाडा खूप होतो आहे, पण मधूनच थंड ओलसर वाऱ्याची झुळूक कुठून तरी पावसाळ्याची ललकारी देत येते आहे. वसंताचं खेळकर अल्लड वातावरण लुप्त झालेलं आहे. प्रौढपणाची सावली दुनियेवर पडलेली आहे. उन्हाळा पावसाळा गळ्यात गळा घालून कधी इथे तर कधी तिथे, पण स्वैरपणे भटकतायत. वारं आणि ढग या दोघांची हात मिळवणीच होते आहे. दोघेही जणू अभिन्नच आहेत. सुंदर फुलं, फळं, कोवळी पालवी, पक्ष्यांच्या प्रणयी ललकाऱ्या धारण करणारा अल्लड वसंत यांच्यात मिसळूच शकत नाही. वेगळाच, अगदी एकटा पडतो तो. आता ऋतू येतील ते सारे जोडीजोडीने एकमेकात मिसळूनच येतील. वसंताची कच्ची फळं ते फुलांचे तुरे सारे लोपले. आता प्रौढपणा धारण करून निसर्ग मधुर पक्व फळं घेऊनच आला आहे. झाडांवर शेंगा धरल्या आहेत. सगळीकडे जूनपणा, भारदस्तपणा भरलेला आहे. हा भारदस्तपणा बघा या ढगांनीच कसा वाढवला आहे तो. पांढरे पांढरे ते ढग रात्रीच एकाएकी जमा झाले. कृष्ण पक्षातल्या काळ्या रात्री नक्षत्र लुकलुकत असायची यावेळी, पण ती झाकून गेलेली आहेत आता. जणू सृष्टी मातेला आता डोळे मिचकावण्याचे त्यांचे चाळे नकोसे वाटतायत. संध्याकाळी कुठे इथे तिथे भटकणारी काळसर अभ्रखंड आता पांढरी होऊन विशाल होऊन आकाशाला गवसणी घालतायत. आणि ती चंद्रप्रकाश नसताना सुद्धा इतकी पांढरी दिसतायत की खरोखरच ढगाळलेली पावसाळ्यातली अंधारी रात्र भयान काळीकुट्ट वाटते. तशी ही ग्रीष्मातली पहिल्या मेघमंडळांना मंडित झालेली रात्र भासत नाही बरं. अंधाराचं नाव नाही. पहाटेपेक्षाही उजाळा सगळीकडे दिसतो. झाडाचं पान अन पान, फांदी न फांदी काळसर असली तरी स्पष्ट वेगळी उठून दिसते. काळोख नाहीच कुठं. वस्तू मात्र झोपलेलं असलं तरी मेघमंडळानं जागता पहारा ठेवलाय. गडगडाट नाही, चमचमाट नाही. कधी अधल्या मधल्या काळ्या ढगातून चार दोन पाण्याचे थेंब स्तब्धपणे जमिनीवर पडतात. आवाज नाही, सळसळ नाही. त्या थेंबांमुळे मातीचा सुवास मात्र उसळून हवेत वाऱ्याच्या झुळकीबरोबर तरंगत राहतो. आणि या वासामुळे सकाळी झाडांच्या पानावरचे टप्पोर थेंब दवाचे नसून पावसाचे आहेत असं समजायचं.
छाया आणि प्रकाश या दोघांनाही आपल्या पोटात साठवणारे हे ढग पहाटेची लालीसुद्धा कशी रोखून धरतात. कुठेच स्वैरपण नाही. ढगांवर करडी, गुलाबी, पिवळी छटा दिसते म्हणून सूर्योदय झाला असं समजायचं. ऊन, पाऊस, वारा सारं काही या मेघमंडळानं बंदिस्त करून ठेवलं आहे. वारा सुद्धा रोखला आहे. झाडाचं पान अन पान याच्याच हुकमाने चालणार, हलणार. ऊन नसल्यामुळे छाया नाही, प्रकाश पण नाही. एका काचेरी आवरणाखाली सारं वस्तुजात आलं आहे. छाया प्रकाशाचा खेळ भारतासारख्या उष्ण देशात नेहमीच लोभनीय असतो. पण छाया प्रकाश एक झालेलं हे कुंद वातावरणही निराळ्याच शोभेनं नटलेलं असतं. ते मोरांना उन्मत्त करतं, समुद्रांना उचंबळून सोडतं. या मंद प्रकाशात ऊन नसल्यामुळे झाडं जी उन्हात एकदम काळसर हिरवी किंवा पोपटी पालवी असताना सोनेरी दिसत ना, तशी दिसत नाहीत आता. हा पहा झाडांचा हिरवा साज किती विविध प्रकारचा आहे. हिरव्या रंगाच्या इतक्या विविध छटा या धूसर वातावरणात कशा स्पष्ट उठून दिसतात. हे पहा समोरचं आंब्याचं झाड. काळसर, जून, राठ पानांनी अगदी भरून गेलेलं आहे. झाडांची उंची बेताचीच असल्यामुळे पानांवर धुळीची पुटं चढली आहेत अक्षरशः. परंतु पलीकडचं आंब्याचं दुसरं झाड अधिक जिवंत आहे. पावसाच्या आधीच त्याला नवी पालवी धरू लागलेली आहे. वरची पालवी अगदी कोवळी, ती गर्द अंजिरी आहे. तांबड्या रंगात हिरवी छटा आहे नाही अशीच, पण खालची पालवी थोडी तांबडी आणि जास्त पोपटी अशी दिसते आहे. अंजिराच्या या दोन छटा त्या कोवळ्या रेशमी पालवीवर किती खुलून दिसतात. गर्द हिरवे आणि पोपटी पालवी धारण करणारं शेवग्याचं झाड आणखीच निराळ्या रंगाचं आहे. नारळाची झाडं सदाच गर्द काळसर झावळ्यांनी भरलेली, पण या झावळ्यांचा रंग आता पडलेला आहे, मलूल झाला आहे, जरा तपकिरी वाटतो आहे. लवकरच त्या झावळ्या कोसळतील आणि नव्या पानांवर पावसाळ्यात हिरवा रंग फिरवून खुलेल. पलीकडं ते पहा अडोशाचं झाड. वरची बाजू त्याची पांढरट पिवळट पोपटी पानांनी भरलेली आहे. किती वेगळं दिसतंय ते झाड. त्याच्या जरा मागे अशोकाचं झाड आहे पहा. ते पाचूसारख्या शोभिवंत पानांनी नटलं सजलं आहे. आणि अगदी मागची रस्त्याच्या कडेवरची ती भव्य शिरीषांची रांग पहा. काळ्या भोर हिरव्या पानांनी भरून गेली अगदी. वरची गुलाबी फुलंही त्या काळ्या हिरव्या रंगात झाकल्यासारखी वाटतात. अशा या हिरव्या छटा कुठंही जा तुम्हाला दिसतीलच. आणि गंमत अशी की त्या साऱ्यांवर प्रौढपणाचं आवरण पडल्याचं तुम्हाला भासेल.
दिवस किती मोठे या दिवसातले. आसमंतातल्या कुठल्याही देखाव्याचं निरीक्षण अगदी पोटभर करता येतं. तास संथपणाने चालत असतात. उगीच नाही या महिन्याला ज्येष्ठ म्हटलेलं. मोठ्यातला गंभीरपणा, संथपणा, भावगंभीरता या महिन्यात अगदी काठोकाठ भरलेली आहे. हा पहा भर दुपारचा समुद्र. एरवी केव्हाही दुपारी पहा हा, निळाशार आकाशाखाली निळं पाणी थैथै नाचत असतं. प्रत्येक लाटेच्या माथ्यावर असंख्य सूर्यफुलं चमकत असतात. प्रत्येक फूल वेगळं चमकतं. असंख्यात अशा या दैदिप्यमान ठिपक्यांचा खेळ आता साफ गेलेला आहे. पण आता ओहोटीची वेळ असूनही पहा लाटांचा आवाज नेहमीपेक्षा जोरदार येतो आहे. पाण्याच्या रंगात धरणीचा तपकिरी हिरवा रंग मिसळलेला आहे. आकाशाच्या धुरकट मेघाच्छादित रंगाचे मोठमोठाले पट्टे पाण्यावर उमटलेले आहेत. लाटांवर फेसाच्या शुभ्र जाया दिसतायत आणि पहा क्षितिजाच्या अगदी कडेचा तो देखावा. समुद्र आणि आकाश यांच्या दरम्यान निळ्या गर्द रंगाची अगदी बारीक किनार कशी कोरून काढल्यासारखी दिसते आहे. त्या किनारीला लागून लाटा परतून फिरताना स्पष्ट दिसतायत. वळताना फेसाचं मोठं वलय क्षितिजाला अखंड भिडलेलं वर खाली होताना दिसत आहे. कोकणातल्या एका लोकगीतात लाट माणसांचे निरोप स्वर्गातल्या देवांना आणि पूर्वजांना पोचवून परत फिरते असं म्हटलेलं आहे. ज्येष्ठातला हा देखावा पाहून मला त्याचा अर्थ समजला. पाणी, जमीन, आकाश सारी एका रंगाची, एका रूपाची झाली आहेत यावेळी. आणि या लाटा कशा आकाशाशी गुजगोष्टी करून जमिनीच्या किनाऱ्याकडे येत आहेत पहा बरं. पाण्याचा रंग आता असाच अधिकाधिक तांबूस तपकिरी होत जाईल. आकाश देखील उत्तरोत्तर ढगांनी अधिक व्यापून जाईल. मधून मधून ऊन पडेल तेवढंच. जेव्हा जेव्हा चंद्र सूर्यादी स्वर्गस्थ ज्योती मानवांमध्ये चार पावसाळी महिने दिसणार नाहीत तेव्हा या लाटा उंच उंच होऊन दोन्ही लोकातल्या निरोपांची देवघेव अशीच करत राहतील. दुपार टळून संध्याकाळ झाली आहे आणि सकाळी लाल न झालेले ढग आता पिवळ्या प्रकाशाची सुंदर बरसात धरणीवर करतायत. खाली रस्त्यावर गुलमोहराच्या केशरी पाकळ्यांचा सडा पडलेला आहे. जवळच रस्त्याने रांगोरांगी लावलेल्या ऑस्ट्रेलियन झाडांच्या पिवळ्या कागदी फुलांचा आणि पाकळ्यांचा दाट गालिचा पसरलेला आहे. कुणबी लोकांनी फुलमोगरा हे सुंदर नाव दिलंय ह्या झाडाला. पारिजात आणि मोगरा या दोहोंचा वास एक केला तर येईल ना तसा वास या फुलांना येतो. पण पारिजातकाचा वास दरवळतो आणि या फुलांचा जागच्या जागी बसणारा मंद असा सुवास आहे. या पाकळ्यांचे हे सडे या पिवळ्या प्रकाशात अतिशय खुलून दिसतात.
हा पिवळा प्रकाश नव्हे तर विश्वजननीच्या अंगावर उमटलेली ही सुंदर गर्भछाया आहे असं मला वाटतं. कारण यावेळी सृष्टीत सगळीकडं नवजननाचा सोहळा चालू असतो. पक्ष्यांची प्रणय गीतं बंद झालेली आहेत. गर्भवती पक्षिणी आपली घरकुलं बांधून अंडी घालण्याच्या तयारीत आहेत. गेल्याच महिन्यात घरांची जागा धुंडताना पक्ष्यांची कोण मारामारी चालायची, पण आता सगळं शांत आहे. प्रत्येक जोडप्याला आपलं निवाऱ्याचं स्थान मिळालं आहे. पोपटिणींच्या ढोलीत अंडी पडलेली आहेत. ढेरपोट्या चिमण्या संध्याकाळी मातीत अंग घुसळताना जास्ती जड आणि फुगलेल्या दिसतायत बघा. कावळ्यांची घरं अजून बांधून पुरे झालेली नाहीत. नर माद्यांची धावपळ चालूच आहे, पण एकंदर पाखरांची गती मंदावलेली आहे. चराचरावर कुटुंब वत्सलतेची छाया पसरलेली दिसते. हा पहा प्रचंड काळ्या मुंग्यांचा थवा. एरवी हे सारे जीव स्वतः प्रजोत्पादन करू शकत नसले तरी यावेळी एक एक मुंगी एक एक पांढरं अंड तोंडात धरून मोठ्या यात्रेला बिळाकडे निघालीये. शिरीषांच्या उंच झाडावरच्या माथ्यापर्यंत गिरक्या घेणाऱ्या पाकोळ्या आता अगदी गळून गळून गेलेल्या दिसतायत. कुठेतरी अंडी घालून त्या जगाचा कायमचा निरोप घेतायत. कुंभारीण माशी झाडांच्या बुंद्याभोवती घरकुल करण्याकरता गिरक्या घेते आहे. यावेळी शेतात मातीतले ते लहानसे मोराचे किडे गोल गोल घरं करत असतील. मृगाचे टपोर पोटाचे किडे ढेकळ्या ढेकळ्यांमधून फिरत असतील. वळवाचा पाऊस पडण्याचा हा सुमार. एक सर आली की हे किडे सारे मरतील. पण दरवर्षी नेमके या वेळेला ते फिरून येतात. इंद्रदेवाचा निरोप धरणीला देतात. उन्हाने फोफावलेल्या मातीत गवताचं बी वळवाची सर पडता जोरानं वर येईल. भाजलेल्या शेतात पडलेलं बी दोन सरींनंतर आषाढात वर डोकावू लागेल आणि मग ढग काळे होतील, विजा चमकतील, गडगडाट होईल, मुसळधार पाऊस कोसळेल, पृथ्वीची निर्मिती पूर्ण होईल. काळे ढग म्हणजे शेतकऱ्याचा आनंद. पांढरे ढग फसवे म्हणतात, पण ज्येष्ठाचे नाव सार्थ करणाऱ्या शुभ्र मेघमाले, मला तू फार आवडतेस. तुझे अवलोकन करताना मला कधी कंटाळा आलेला नाही. धन्यवाद.